हॅलो नमस्कार मंडळी, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या 20 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कालपासून आपण बघतोय की यांच्या घरी ना चांगलाच मेलोड्रामा रंगलाय. भांडण भांडण नुसती भांडणं चालली आहेत. आता रम्या म्हणते नंदिनीला की तुला आता हे घर सोडून जावं लागणार आहे. पण जीवाला काही ही गोष्ट पटत नाहीये बरं का. तो रम्याला म्हणतो, ए तुझा काय संबंध, कोण आहेस तू, काय चाललंय तुझं, नाही तू आहेस तरी कोण? नाही, नंदिनी घराच्या बाहेर जाणार नाहीये. आणि आता जीवाने नंदिनीला पण ठणकावून सांगितलंय की नंदिनी तुम्ही घराच्या बाहेर जायचं नाहीये. पार्थने पण सांगितलंय की नंदिनी अजिबात घराच्या बाहेर जाणार नाहीये. त्यावर रम्या म्हणते, असे कसे भाचे आहात रे तुम्ही, तुम्हाला तुमच्या आत्याबद्दल काहीच वाटत नाही का? तुमच्या आत्यावर एवढे खोटे आरोप झाले तरी तुम्हाला काहीच वाटत नाही. खरं तर ज्या दिवशी तुमच्या आत्यावर आरोप होत होते त्याच दिवशी तुम्ही या मुलीला घराच्या बाहेर काढायला पाहिजे होतं, पण तुम्हाला तर त्याचं काहीच वाटत नाहीये. मानिनी काकूंना ह्या रम्या आणि आत्याचं वागणं काही अजिबात पटत नाही बरं का. पण आत्या परत त्यांचा ड्रामा सुरू करतात आणि मग म्हणतात, पार्थ, जीवा, विक्रम, अरे तुम्ही माझ्यासाठी भांडू नका रे. ह्या मुलीला या घरात ठेवायचं की नाही ठेवायचं हा सर्वस्वी तुमचाच प्रश्न आहे. कदाचित मीच आत्या म्हणून कुठेतरी कमी पडले असेल तुमच्यावर प्रेम करायला, असं वरून इमोशनल ब्लॅकमेलिंग करतात. काव्या इतकी रागात बघत असते ना त्यांच्याकडे. पुढे वसू आत्या म्हणतात की या मुलीला घरात ठेवायचं की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, त्यात मी काही बोलणार नाही, पण मी फक्त एवढंच सांगते की यापुढे असे जीवघेणे आरोप माझ्यावर करू नका रे. आणि मग त्यांचे खोटे खोटे अश्रू त्या बाहेर काढत असतात. काव्याला आवडतं का असं कोणाचा मेलोड्रामा तिच्यासमोर असलेला? काव्या इथे सरळ सरळ त्यांना बोलून टाकते, काय बाई आहे ही, म्हणजे तमाशा मिटवण्यासाठी ही बाई आहे ना स्वतःच्या अश्रूंचा सुद्धा बाजार मांडला आहे हिने. त्यावेळेला नंदिनीला काही पटत नाही अरे तुरे करून ज्या वेळेला काव्या बोलत असते वसू आत्याला, नंदिनी आता तिला मोठ्या बहिणीच्या हक्काने सांगते, काव्या बस, ते कसेही वागत असले तरी पण वयाने मोठे आहे, तू वयाचा मान ठेव. काव्याला इथे असं वाटत असतं की तिच्या हातात असतं ना तर वसू आत्याला चांगले फटके दिले असते तिने, पण आता मोठ्या बहिणीने सांगितलंय म्हटल्यावर काव्याला ऐकून घ्यावं लागणार. बिचारी आता शांत बसते. पण नंदिनी आता म्हणते पुढे की मीच शब्द दिला होता ना, म्हणजे हे सगळं माझ्यामुळे होतंय असं बाबांना वाटतंय, आणि तसंही मीच शब्द दिला होता की जर मी हे सिद्ध नाही करू शकली तर मी घर सोडून जाईल म्हणून, तर आता मी जरी चुकलेली नाही आहे तरी पण मी माझा शब्द पाळणार आहे आणि मी हे घर सोडून जाणार आहे. तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर रम्या आणि वसू आत्याला जाम आनंद होतो. पण मग जीवा, पार्थ, मानिनी आणि विक्रम हे जरा विचार करत असतात. आता नंदिनीने ठरवलं आहे की ती घर सोडून जाणार आहे, पण मग काव्या तिला म्हणते मग तसं असेल तर मी पण बॅग भरते, कारण जिथे माझी ताई नाही तिथे मलाही नाही राहायचं आहे. मानिनीला हा सगळा प्रकार अजिबात आवडत नाहीये. तिला एकतर वसू आत्यांचंच वागणं हल्ली पटत नाही, त्यात ती रम्या त्यांच्या डोक्यात जायला लागली आहे आणि त्यानंतर त्यांच्या सुनांना त्या दोघींमुळे जर घरात काही ऐकून घ्यावं लागलं तर मग मानिनी काकूंचा संताप अगदी पाहण्यासारखा असतो बरं का. आणि त्यात हे विक्रमराव ते अजून बहिणीची आणि भाचीची साथ देत आहेत, त्याच्यामुळे तर मानिनी काकूंना जाम राग आलाय आता त्यांचा.
तरी पण पार्थने सांगितलंय की तुम्ही अजिबात घर सोडून वगैरे जायचं नाहीये. जीवाने पण सांगितलं, नंदिनी आणि काव्या तुम्ही दोघीही कुठेही जायचं नाहीये. म्हणजे पार्थने काव्याला सांगितलंय आणि जीवाने नंदिनीला सांगितलंय की कोणीही घर सोडून जाणार नाहीये. आता इकडे <laughs> विक्रमराव जरा बोलतात आणि मग म्हणतात, अरे काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं? मी या घराचा कुटुंब प्रमुख आहे ना, काय चाललंय? कोणीही घर सोडून जाणार नाहीये. आणि हा जो काही घाणेरडा तमाशा आज झालाय ना, तर आपण हे सगळं इथेच विसरून जायचं आहे आणि हे काही घडलंच नाही असं आपण समजायचं आहे. आणि तुम्ही दोघी घर सोडून जाण्याच्या गोष्टी करताय. त्यावर मानिनी काकू म्हणतात, मग काय करतील त्या दोघं? त्यांचं कोणी ऐकून घेताय का? तुम्ही कशा पद्धतीने बोलताय त्यांच्याशी? मग त्या घर सोडून नाही जाणार तर काय करणार? आणि मग मानिनी काकू चिडतात ना आणि मग म्हणतात की जर माझ्या सुना तुम्हा कोणामुळे जर घर सोडून गेल्या तर मी कोणालाही माफ करणार नाहीये. आता विक्रम <laughs> यांना टेन्शन येतं, मानिनी काकूचं मन दुखवलंय त्यांनी, त्याच्यामुळे आता ते सारवासारव करत असतात आणि मग म्हणतात, ए मानिनी तू जरा शांत बस बरं, मला जरा सुचू दे, हा जो काही गोंधळ झालाय ना याच्यावर आता मलाच काहीतरी घराचा प्रमुख म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. आणि मग आता विक्रम इथे निर्णय घेतात की हा सगळा प्रकार आज जो घडला आहे, हे जे डोकेदुखी आपल्या घरात घडली ना, तर ही अशी झालीच नाही असं आपण समजायचं. यापुढे ह्या गोष्टीबद्दल कोणीही बोलायचं नाही. इथे रम्या काय म्हणते की मामा, ही आज ना जे काही झालंय ना, माझ्या आईवर असले आरोप परत परत जर झाले ना तर मी ते सहन नाही करू शकणार, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या आईचा पुन्हा अपमान होणार नाही असं बघा. म्हणजे एक प्रकारे तिला इथे सुचवायचं असतं की या दोघींनी हे सगळं क्रिएट केलंय ना, तर या दोघींना घराबाहेर काढा आणि माझ्या आईचा अपमान त्यांनी केलाय वगैरे असं तिच्या मनात असतं. आणि नंतर मग ती तिचं विक्टीम कार्ड प्ले करते, एकदम बिचारी बनण्याचं नाटक दाखवते आणि म्हणते की माझ्या आईला नवरा नाही आहे, मला वडील नाही आहे, म्हणून माझ्याशी आमच्याशी वाटेल तसं वागतात ह्या घरामध्ये. त्यावेळेला विक्रम आता रम्यावर पण चिडतात आणि मग म्हणतात की ए रम्या तू गप्प बस बरं, सगळ्यांनी शांत बसायचं आहे आता, कोणीच काही बोलणार नाही आहे. आज हा जो काही प्रकार आपल्या घरात घडलाय ना हा सगळा आता आपण विसरून जायचा आहे आणि नव्याने पुढे जायचं आहे आणि आज हे सगळं काही घडलंच नाही असं समजायचं आहे. मानिनी काकू विक्रम काकांकडे बघत असतात, त्यांना थोडा वेळ असं वाटतं की विक्रम काका ठीक आहे, या सगळ्या गोष्टी विसरायला तयार आहेत. पण मग पुढे विक्रम काका काय फरमान सोडतात माहिती आहे का, की आज जे काही झालंय ना हे आपण विसरूयात आणि नंदिनी तू वसुताईची माफी मागून टाक आणि हे प्रकरण इथेच संपवून टाक. हे ऐकल्यानंतर रम्या आणि वसू आत्या जाम खुश होतात. पण मग बाकी घरातल्यांना असं वाटत असतं की नंदिनीने वसू आत्याची माफी मागायला नको. आणि इथे मानिनी काकू पण ते बोलून दाखवतात, वा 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 वा, छान पडदा टाकताय हो तुम्ही या सगळ्यांवर. पण विक्रम काकांचं स्पष्ट मत आहे की नंदिनीने माफी मागायची आणि हे सगळं प्रकरण मिटवून टाकायचं. पण नंदिनी इथे काव्याला असं वाटत असतं की नंदिनी आता माफी मागेल आणि सगळं काही दाबून टाकेल. पण त्यानंतर नंदिनीने ठरवलं आहे की ती काय वसू आत्याची माफी मागणार नाही आहे. त्यामुळे नंदिनी सांगते की मी चुकलेली नाही आहे, दरवेळी मी गप्प बसते, माघार घेते, याचा अर्थ असा नाही आहे की माझी चूक असते. त्यामुळे मी एक वेळ घर सोडून जाईल पण मी वसू आत्याची माफी मागणार नाही आहे. आणि मग काव्य पण म्हणते की ताई जर तू गेलीस तर मी पण जाईल.
तेव्हा वसुआत्या खोटं खोटं परत नाटक करतात आणि मग नंदिनीला सांगतात, ए नंदिनी, अगं तू नको गं घर सोडून जाऊ, तू घर सोडून गेलीस तर विक्रम आणि माझे भाचे सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल गं. मानिनी आणि विक्रमने हे घर, या घरातली नाती फार जपून ठेवली आहेत गं आणि तुम्ही दोघी अशा त्यांच्या घरातल्या सुना म्हणजे त्यांचा अभिमान आहात आणि तुम्ही जर अशा घर सोडून गेला तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुम्ही माप ओलांडून या घरात लक्ष्मी म्हणून आलायत गं आणि आज तुम्ही हे उंबरठा ओलांडून मी तुम्हाला नाही जाऊ देणार आहे. आता मला असं वाटतंय की हे सगळं माझ्याचमुळे होतंय. आणि त्या दोघींना सांगत असतात की तुम्ही या घरातल्या सुना आहात, या घरचा अभिमान आहात, माझ्यामुळे तुम्ही हे घर सोडून नका जाऊ, हवं तर मी तुमची माफी मागते. आणि असं म्हणत आता वसुआत्या इथे नंदिनीच्या पाया पडण्याचं नाटक करत असतात, कारण त्यांना विक्रम काकांच्या नजरेत ना स्वतःची इमेज अशी एकदम कडक करायची आहे म्हणून. स्वाभिमान नावाचा तर काही प्रकार नाहीच आहे ह्या वसुआत्यामध्ये. आणि चालल्या आहेत नंदिनीला घराबाहेर काढायला. हात जोडण्याचं नाटक काय करताय, पाया पडण्याचं नाटक काय करताय. पण विक्रम काका सोडले ना तर बाकी घरातल्या सगळ्यांना इथे वसुआत्याचं नाटक दिसतंय बरं का. आता ते विक्रम काका म्हणत असतात की नंदिनी बघितलंस का, माझ्या बहिणीची काही चूक नसताना तिने तुझी माफी मागितली आणि ती स्वतःहून तुझ्या पायाशी आली आहे आणि तू मात्र नसतंच खूळ डोक्यात घेऊन बसली आहेस. त्यावेळेला नंदिनी म्हणते तसं नाही आहे बाबा. पण आता इथे विक्रमराव तिच्यावर चिडतात आणि विक्रम काका म्हणतात की बाबा म्हणायचं नाही आहे मला, आजपासून मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाही आहेस. एक वेळ त्या नंदिनीला घर सोडलेलं परवडलं असतं, पण विक्रम काकांचा अशा पद्धतीचा राग नंदिनी सहन नाही करू शकणार बरं का. ह्या सगळ्या गोष्टींची वसुआत्याला आणि रम्याला चांगलीच मजा येत असते. आता विक्रम काका तिकडून चिडून निघून जातात. सगळी मंडळी आता आपापल्या घराकडे निघून म्हणजे आपल्या आपल्या रूममध्ये निघून जातात आणि बिचारी नंदिनी नंतर रडत असते. नंतर विक्रम काका आणि मानिनी काकू जेव्हा रूममध्ये येतात तेव्हा मानिनी काकू विक्रम काकांना चांगलंच सुनवतात. त्या म्हणतात की मी तुझा बाबा नाही, तू माझी मुलगी नाही असं म्हटलंच तुम्ही नंदिनीला, सिरियसली? त्यावेळेला विक्रम काका म्हणतात तुला नाही दिसलं का मग ती कशी वागली ते? त्यावेळेला आता मानिनी काकू विक्रम काकांना सांगतात, अहो कुठून आला हो अचानक डॉक्टर गुडघ्यांचा, कालपर्यंत तर बऱ्या होत्या त्या आणि आज अचानक गुडघ्यांच्या डॉक्टरांकडे न जाता त्या जर त्या दीपकला भेटायला गेल्या नसतील कशावरून? आपण आजपर्यंत बघितलं आहे की नंदिनीने नेहमीच नाती जपण्याचा प्रयत्न केला आहे. ती कधी कुणाच्या मनाविरुद्ध वागलेली नाही आहे का तिने कधी कुणाचं मन दुखवलेलं नाही आहे आणि आज अचानक अचानक ती वसुताईंच्या विरोधात कशी काय उभी राहीन बरं? त्यावेळेला विक्रम पण आता काय ऐकून घेत नसतात आणि मग म्हणतात की तुला तिचं बरोबर वाटतंय, मग माझी बहीण काय एवढं घाणेरडं वागणार आहे का? त्यावर मानिनी काकू म्हणतात की वागू शकतात, कारण त्यांच्या मनात आधीपासूनच नंदिनीबद्दल राग आहे. पण विक्रम काका म्हणतात असेल ना राग असेल, तिला नसेल आवडत नंदिनी, पण तिच्या मनामध्ये राग जरी असेल ना तरी ती अशा घाणेरड्या प्रकारचं कृत्य करणार नाही असा माझा विश्वास आहे तिच्यावर. आणि इथे आता मानिनी काकू सांगतात की तुम्ही काहीही म्हटलं ना तरी मी नंदिनीचीच साथ देणार आहे, कारण नंदिनीच्या डोळ्यामध्ये ना मला खरं दिसतंय. तुम्ही प्रयत्न केला का कधी वसुताईंच्या डोळ्यामध्ये झाकून बघण्याचा की त्या कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे ना हे तुमच्या क्षणात लक्षात येईल.
पण विक्रम काकांना काय अजिबात ऐकून घ्यायचं नाही आहे मानिनी काकूंचं. त्या दोघांचं जोरदार भांडण चालू आहे आणि मानिनी काकू जे काही बोलतायत ना ते अगदी पॉईंट टू पॉईंट खरं आहे. मानिनी काकूंनी विक्रम काकांना सांगून टाकलंय की काहीही झालं तरी मी नंदिनीचीच साथ देणार आहे. आणि आता त्या ना पटवून देत असतात विक्रम काकांना की एकदा विचार करून बघा ना की जर नंदिनी मंडपातून गायब झाली असती तर पार्थशी लग्न करण्याचा सगळ्यात पहिला चान्स कोणाला मिळाला असता? रम्यालाच ना. मग तिच्याशी पार्थचं लग्न होऊ नये म्हणून तिने हे सगळं केलं नसेल कशावरून? आता विक्रम काका म्हणतात पण तू बघितलंस का, जर त्यांचा असा काही प्लॅन असता तर रम्या तिथेच राहिली असती ना. पण होती का रम्या त्या दिवशी तिथे? मग कसा काय मिळणार होता तिला पहिला चान्स? हा विचार तू पण कर ना. पण इथे आता आहे ना मानिनी काकूंच्या सगळं बऱ्यापैकी लक्षात येतं आहे आणि त्या म्हणतात की कशावरून जो नंबर जो मिळाला होता की पिहूने ऐकलं होतं ना, यांनी वसू आत्याने जे काही केलं होतं ते ते त्यांनी स्वतः बोलले होते आणि पिहू ते ऐकत होती. मग पिहू का खोटं बोलेल? पिहूने चित्र काढून नंदिनीला ते सांगितलं पण होतं. त्यानंतर त्या दीपकचा नंबर यांच्यामध्ये मोबाईलमध्ये मिळाला पण होता. तर मग सगळ्यांसमोर आपलं खोटं पकडलं जाईल म्हणून कशावरून त्यांनी तो नंबर डिलीट केला नसेल? आणि आजही डॉक्टरांचं खोटं नाव सांगून कशावरून त्या दीपकला भेटायला गेल्या नसतील? अहो कालपर्यंत ठणठणीत होत्या हो त्या, कशाचं गुडघ्याचं दुखणं वगैरे त्यांना अचानक आलं आहे आज असं. पण विक्रम काकांना अजिबात ऐकून घ्यायचं नाही आहे मानिनी काकूंचं. मानिनी काकू काहीही बोलल्या तरी विक्रम काकांचं ठरलेलंच आहे की त्यांची बहीण असं काही करू शकत नाही आणि ह्या गोष्टीवर त्यांचा विश्वास नाही आहे. आणि नंदिनी जी आहे ना ही काहीतरी भरकटली आहे आणि तिच्या डोक्यात कोणीतरी काहीतरी भरवलं आहे, तिचं डोकं असं का चालायला लागलं आहे असा सगळा विचार इथे विक्रम काका करत असतात. त्यावेळेला मानिनी काकूंनी त्यांना सांगून टाकलं आहे की मी फक्त नंदिनीची साथ देणार आहे आणि त्यानंतर मला कोणाचंही काही ऐकून घेतलेलं चालणार नाही आहे. आता विक्रम काका मानिनी काकूंना म्हणतात ए जा, तुला काय करायचं ते कर. इकडे आपल्याला बघायला मिळतं की काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये आले आहे आणि काव्या आता खूप जास्त अपसेट आहे, ती रडत असते आणि तिला संताप पण येत असतो. तेव्हा काव्या म्हणते की बघा ना माझ्या नंदिनी ताईला काय काय सहन करावं लागतं या घरात. म्हणजे बाबा तिच्याशी कसं वागत होते, त्यांनी एकदासुद्धा माझ्या ताईची बाजू नाही घेतली. त्यांना असं वाटतंय की वसू आत्याच बरोबर आहे. म्हणजे त्यांना एकदा पण नाही वाटलं असेल का की ताईवर विश्वास ठेवून बघावा. आणि ते काय म्हटलेत माझ्या ताईला की आजपासून तू माझी मुलगी नाहीस आणि मी तुझा बाबा नाही. काय वाटलं असेल हो माझ्या ताईला, किती वाईट वाटलं असेल. माझी ताई काय अशी वागणारी आहे का? ती का करेल असं? ती का आणेल खोटा पुरावा? आता पार्थला पण माहिती आहे इथे की नंदिनी काय अशी वागणार नाही आणि ती खोटे पुरावे वगैरे तर अजिबात आणणार नाही. त्यामुळे पार्थमही म्हणतो की नंदिनी असं वागणार नाही हे मला पण माहिती आहे. आणि आता इथे काव्या चिडली हा वसू आत्यावर आणि मग ती म्हणते की यापुढे जर वसू आत्याने माझ्या ताईला त्रास दिला ना पार्थ, तर मी तुम्हाला सांगून ठेवते ना की मी वसू आत्याला आहे ना सोडणार नाही आहे. आणि ती खूप जास्त जीवाच्या आकांताने ओरडून अशी बोलत असते ना, त्यामुळे काव्याला इथे ठसका लागतो. तर पार्थ तिला आता सांगतो वर बघा वर बघा, पण काव्याचा ठसका काही थांबत नसतो, तिला खोकला यायला लागतो. आणि तेव्हा पार्थ ना तिला जरा बाजूला बसवतो एका खुर्चीवर आणि तिची पाठ जरा थोपटून अशी चोळून देत असतो.
काव्याला सांगतो तो, रिलॅक्स रिलॅक्स, वर बघा वर बघा, आता बोलू नका. आणि काव्याच्या अचानक लक्षात येतं की पार्थने तिला स्पर्श केला आहे. त्यानंतर त्या दोघं जरा ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात, त्यामुळे काव्या जरा पार्थकडे बघून ऑकवर्ड होते आणि पार्थ पण त्याचा हात पटकन काढून घेतो. आणि मग थोडा वेळ ते जरा एकमेकांकडे बघून जरा चोरट्या नजरेने बघत असतात आणि नंतर पार्थ मग काव्याला पाणी वगैरे देतो. काव्या पाणी पिते आणि जरा रिलॅक्स होते. तर आता काव्या पुढे म्हणते की माझ्या ताईने आजपर्यंत भरपूर लोकांच्या विरोधात होणारा अन्याय थांबवला आहे आणि आज मी बघते तर ह्या घरामध्ये माझ्या ताईवरच अन्याय होतोय. आता पार्थ पण म्हणत असतो की मला तर आज घरात जे काही घडलं ना या गोष्टीवर अजिबात विश्वासच बसत नाही आहे. मला वाटतच नाही आहे की वसू आत्या इतक्या खालच्या थराला जाऊन कधी वागू शकतील असं. आणि काव्या पण म्हणते की मी माझ्या ताईवर अशा पद्धतीचा अन्याय अजिबात होऊ देणार नाही आहे. आणि पार्थला इथे जीवावर खूप जास्त विश्वास आहे आणि तो म्हणतो की मलाही विश्वास आहे की नंदिनीच्या बाबतीत जे काही घडतं आहे तर माझा भाऊ त्यांना या परिस्थितीमध्ये एकटं पडू देणार नाही आहे. आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की बिचारी नंदिनी तिच्या खोलीत आहे आणि हमसून हमसून रडत असते हो. आणि तेव्हा तिकडे जीवा येतो. जीवा नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि नंदिनी रडता रडता थांबते आणि ती जीवाला सगळं काही एक्सप्लेन करायला जाते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काही नाही केलं आहे हो, मी अजिबात खोटं वगैरे काही बोललेली नाही आहे, मी खोटावे पुरावे आणलेले नाही आहे. त्यावेळेला जीवा तिला म्हणतो, श श, शांत हो, शांत हो तू आधी, मला माहिती आहे की तू काहीही केलेलं नाही आहे आणि तू खोटे पुरावे आणलेले नाही आहेत, पण ह्या सगळ्यामध्ये तुला ट्रॅप केलं गेलं आहे हे स्पष्टपणे दिसतंय मला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, मी अशी कशी फसली हो, मी का विश्वास ठेवला त्या दीपकवर, तो असा कसा बदलला असेल, मी त्याला सांगितलं होतं की वसू आत्यांबद्दल खरं खरं बोलायचं, मग तो का खोटं वागला असेल, का खोटं बोलला असेल तो. जीवन म्हणतो नंदिनीला की तुम्ही आता बाकीच्या गोष्टींचा फार विचार करू नका आणि त्या दिवशी खरं तर तुम्ही मला सोबत नेलं असतं तर आपल्याला कळलं असतं की नेमकं दीपकच्या मनात काय चाललं आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे, किंवा मग आपण दुसरा काहीतरी पर्याय शोधला असता त्याच्याकडून खरं आणि सत्य वदवून घेण्याचा. मग नंदिनीला पण आता पश्चाताप होतोय की खरंच मी त्या दिवशी एकटीने जायला नको होतं, पण मीच तुम्हाला म्हटली होती ना की ही माझी लढाई आहे, मला माझ्या पद्धतीने जगायची आहे, लढायची आहे, पण आता मी माझी लढाई आणि माझी नाती दोघं हरवून बसली आहे हो. आता नंदिनी इथे तिच्या मनातलं व्यक्त होते आणि मग जीवाला सांगत असते की बाबा आता माझ्याशी कधीच नाही बोलणार का हो, मला मुलगी मानत नाही आहे हो ते मला म्हटलेत की मी तुझा बाबा नाही, तू माझी मुलगी नाही. आणि मग बिचारी नंदिनी खूप रडायला लागते, तिला हे सगळं अजिबात सहन होत नाही आहे. पण जीवा आता तिला समजावून सांगतो की तुम्ही ना ह्या गोष्टींचा फार त्रास करून घेऊ नका स्वतःकडे, तो आणि तुम्हाला माहिती आहे ना की बाबा फारसे चिडत नाहीत, पण मग आता ते चिडलेत ना तर तुम्ही त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्या, जेव्हा त्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात येतील ना त्यावेळेला ते स्वतःहून तुमच्याशी बोलायला येतील, ज्यावेळेला ते शांत होतील. आता नंदिनी जीवाकडे जरा आशेने बघत असते की खरंच असं होईल का.
आता जीवा नंदिनीला म्हणत असतो की यापुढे ना असं काही तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असतील ना तर एक नवरा म्हणून नाही, एक मित्र म्हणून नाही, पण एक रूममेट म्हणून तरी माझ्यासोबत सगळं शेअर करत जा, म्हणजे तुम्ही एकट्या कुठल्याही संकटामध्ये अडकणार नाही. नंदिनीला जीवाबद्दल जरा छान वाटत असतं आणि नंदिनी इथे म्हणते की एवढं सगळं होऊनसुद्धा तुम्ही माझ्यावर किती विश्वास ठेवला आहे आणि मी पण तुमच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, तुम्हाला विश्वासात घेऊन मी हे सगळं सांगायला पाहिजे होतं. म्हणजे आता नंदिनी याच्या पुढे तरी हा विचार नक्कीच करणार आहे की आता काही तिच्या आयुष्यात इश्यू असतील तर ती जीवासोबत नक्कीच शेअर करणार आहे. आणि जीवा पण तिला म्हणतो की एक ना एक दिवस तुम्ही मला स्वतःहून माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करणार यावर माझा विश्वास आहे. म्हणजे एक ना एक दिवस म्हणजे त्यांचं नातं टिकवून ठेवण्यासाठी जीवा त्याच्या परीने पूर्णपणे प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहे. जीवा आता नंदिनीला समजूत घालतो की सगळ्याच गोष्टींचा आपल्या मनाला त्रास नाही करून घ्यायचा असतो आणि बरं तुम्ही सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहे तर तुम्ही आता इथे थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. पण नंदिनी म्हणते की अजिबात मला काहीच खाण्याची इच्छा नाही आहे, माझ्या घशाखाली काही उतरणार नाही. तेव्हा जीवा म्हणतो माझ्यासाठी कसं आणलं होतं तुम्ही, तर आता मलाही तुमच्यासाठी आणू द्या. सकाळपासून तुम्ही काही खाल्लं नाही आहे आणि मानसिकरित्या तुम्ही किती ओझ्याखाली आहात, किती दाबले गेलेले आहात आणि मग तुम्ही फिजिकली तुम्हाला एनर्जी तरी पाहिजे ना या सगळ्या गोष्टींना लढण्यासाठी, त्याच्यामुळे थोडंसं का असेना माझ्यासाठी का असेना तुम्ही खाऊन घ्या. पण नंदिनी इथे जीवाला रिक्वेस्ट करते की खरंच मला आता जेवण जाणार नाही आहे, मला फक्त आहे ना माझा थोडासा वेळ हवा आहे आणि तेवढा वेळ मला फक्त तुम्ही द्या. म्हणजे आता तिला स्वतःच एकटीसाठी वेळ हवा असतो, त्यामुळे आता जीवाही तिला समजून घेतो की ठीक आहे, तिला स्वतःसाठी वेळ हवा आहे, त्याने जर कदाचित तिला बरं वाटणार असेल तर, म्हणून मग आता जीवा त्या रूममधून निघून जातो. तेव्हा नंदिनी स्वतःशीच विचार करत करत जरा मोठ्यानेच बोलत असते, म्हणजे मनातल्या मनात नसते बोलत, ती रिअली बोलत असते की अशी कशी मी अडकली या सगळ्या गोष्टींमध्ये आणि वसू आत्याने एवढे सगळे पुरावे माझ्या विरोधात कधी गोळा केले. आणि ह्या गोष्टींचा विचार करत करत नंदिनीला रडायला येत असतं आणि तिच्या मागून आवाज येतो, मी सांगते. आता या दोघी चेटकिनी तिकडे आलेल्या असतात, म्हणजे वसू आत्या आणि रम्या दोघी त्या रूममध्ये आलेल्या असतात आणि त्या दोघी आता काय काय सुनवतात नंदिनीला हे काय आपल्याला आत्ता काय कळणार नाही आहे, आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळणार आहे, कारण आजचा एपिसोड इथेच संपलेला आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की नंदिनीने आता वसू आत्याला ओपन चॅलेंज दिलेलं आहे की आजपर्यंत तुम्ही सोशिक सगळं काही सहन करणारी साधी भोळी नंदिनी बघितली होती, पण याच्या पुढे तुम्हाला खरी खुरी नंदिनी बघायला मिळणार आहे. सो आता सायलीसारखंच नंदिनी 2.0 आपल्याला पुढे बघायला मिळू शकतं आणि नंदिनी वसू आत्याचं भांडं एक दिवस नक्कीच फोडणार आहे यावर तर माझा विश्वास आहे. मज्जा येणार आहे सगळं काही बघायला. आणि अजून पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं की विक्रम काकांसाठी नंदिनीने त्यांना आवडतात तसे पोहे बनवलेले असतात आणि मग ते म्हणतात की ती या घरातली सून आहे तर तिला करू देत घरात काय कामं करायची आहे. त्यावेळेला मानिनी काकू म्हणतात की तुम्हाला आवडतात तसे पोहे केलेत तिने. त्यावर विक्रम काका म्हणतात की माझ्यासाठी तिने काही करायची गरज नाही आहे आणि ते तिथून उठून निघून जात असतात. त्यावेळेला मानिनी काकू म्हणतात की हे सगळं तुम्ही कधी संपवणार आहात? त्यावेळेला विक्रम काका म्हणतात की हे सगळं मी आता संपवणार नाही आहे. म्हणजे विक्रम काकांना पण आता माघार घ्यायची नाही आहे, त्यांच्या बहिणीला रागवलं आहे ना म्हणून, म्हणजे बहिणीवर आरोप केलेत ना म्हणून. सो आता विक्रम काकांनी त्यांचा आडमुठेपणा कधीपर्यंत ते धरून ठेवतात, कधी सोडतात हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. आणि नंदिनी आता स्वतःवरचा आलेला हा आरोप कसा काय बाजूला करणार आहे हे पण बघणं मनोरंजक ठरणार आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरूनच मी आजचा एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि जर ह्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम दिलं तर आपण या पुढचेही सगळे एपिसोड्स बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. आणि हो, सगळीकडेच खूप पाऊस आहे, अगदी जोरदार, त्यामुळे विनाकारण घराच्या बाहेर पडणं टाळा आणि सुरक्षित राहा. तोपर्यंत काळजी घेत राहा आपली आणि आपल्या प्रियजनांची. भेटूया पुढच्या भागात. सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता करून जा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.